प्रोडक्शन डिझाईन म्हणजे नेमकं काय केलं तुम्ही?
अच्छा, शेवटी बी एम सीने दिली काही मशीन? म्हटलं नाही, ही आपण बनवली आहे, ही प्लाय पट्टी आणि सनबोर्डनी बनली आहे. सो प्रॉप शॉपचा ओनर आहे जो मेन, त्याचा फोन येतो की भाई आपकी टीम को बोलो थोडा हमें सोने भी दो.
How you manage stress? हा जो स्ट्रेस येतो ना की आता उद्या पाहिजे, उद्या पाहिजे म्हणलं की काही नसतं आयुष्यात उद्या, तर how you manage?
हो. हम्म. मूवीजमध्ये तसं होणार नाही, पण ॲड्समध्ये बघितलंय की क्लायंट्सचं वेगळं काही असतं, एजन्सीचं वेगळं काही असतं आणि त्यांच्यामध्ये आपण पिसलो जातो. त्याने असा बोट टाकला, त्यांनी चेक केला, बोलतो no this is not white colour. याचं मला हेही वाटतं की अरे रे कोण देख रहा है वो, ध्यान मत देना, कोण देखेगा, लोग तो ॲक्टर को देखेंगे. हे चुकीचं आहे. त्या निमित्ताने की आता एवढ्या अर्जन्सीवरती काय होऊ शकतं, आता थांबायचं नाही.
म्हणजे यांनी ठरवलं की आता थांबायचं नाही आता.
Yes yes.
नमस्कार, मी soumitra pote, Mitramhane Limelite मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत Ankur Aserkar. Ankur, welcome. Ankur production designer आहेत. अनेक जाहिराती जाहिरातींसाठी त्यांनी काम केलेलं आहे, सिनेमांसाठी काम केलं आहे आणि आता ते मराठीत उतरलेले आहेत. म्हणजे यापूर्वी पण त्यांनी काही प्रोजेक्ट्स केलेले आहेत, पण आता त्यांचा आता थांबायचं नाही हा जो सिनेमा आहे, जो एक मेला रिलीज होणार आहे, त्याचं प्रोडक्शन डिझाईन तुम्ही केलेलं आहे.
हो.
तुमचं खूप स्वागत. ए स्क्वेअर नावाची त्यांची कंपनी आणि त्यामार्फत ते काम करतात. तर खूप अनुभव आहे, पण पहिल्यांदाच मी त्यांना भेटतोय. पडद्यामागची माणसं जनरली आपल्याला भेटत नसतात लवकर, पण त्या निमित्तानं बोलणं होईल. तर प्रोडक्शन डिझाईन हा जो प्रकार आहे हा जनरली Marathi सिनेमात नसतो.
हम्म.
Art Direction असतं आणि ती ती डिपार्टमेंट्स काम करत असतात आणि त्याचा एक ईपी असतो, जो ईपी ठरवून काम करत असतो.
बरोबर. अगदी.
तर आता थांबायचं नाही हा पिक्चर आणि तुमचं असोसिएशन कसं झालं या या निमित्तानं?
हम्म, हम्म. ओके, सो आता थांबायचं नाही हे डायरेक्ट केलं आहे शिवराज वायचळने. शिवराज वायचळ आणि मी आम्ही कॉलेजचे फ्रेंड्स आहोत.
फ्रेंड.
हो. सो आम्ही आधी याआधी नाटकं वगैरे भरपूर केलेत. त्याची एक हे आहे टीम आहे थॅट्रॉन म्हणून, त्यांच्या थ्रू आम्ही नाटकं वगैरे खूप केले.
मग त्या नाटकात तुम्ही काम करत होता की Set Design करत होता?
त्याच्यातही माझे सेट डिझाईन्स होते.
अच्छा.
हो हो. सो त्या निमित्ताने ते भेटणं, बोलणं, की थॉट्स प्रोसेसिंग, की हां चल आपण आता हे क्रिएट करू. आम्ही तेव्हा लाईक टू थाउजंड ट्वेल्वच्या वगैरेमध्ये जेव्हा मी नाटक केलं होतं तेव्हा आम्ही एक बस स्टॉप उभा केला होता.
अरे
हो. सो तो असा होता की एक छोटीशी त्यांची गिमिक होती की जे चार रोड साईड असतात, भीक मागणारे वगैरे पोरं असतात, लहान हे असतात, त्या लोकांना पिझ्झा खायचा असतो आणि तो फ्रीमध्ये मिळवायचा. सो ती अशी जाहिरात बदलते की थर्टी मिनिट्स नाही तर मग फ्री, त्या याच्यावरती त्याला गंडवतात आणि हे तर तेव्हा मी अख्खा बस स्टॉप उभा केलेला आणि त्या याच्यामध्ये शिवराज वॉज ॲक्टिंग.
अच्छा. ओ वा. हम्म.
पण शिवराजच्या मुळे जास्ती हे की मला डायरेक्शन पण करायचं आहे. सो स्लोली त्यांनी टर्न घेतला, मग त्यांनी उळागड्डी नावाची एक हे चांगली हे केली.
हम्म, हम्म.
Then slowly तो आला फिल्म्सच्या याच्यामध्ये.
उळागड्डीचं पण तुम्हीच केलं होतं?
नाही, उडागड्डीचं अमय भालेराव यांनी केलं होतं.
अच्छा, ओके.
तोपर्यंत मी पासआउट झालो होतो आणि मी मुंबईत येऊन आपले छोटे छोटे ॲड्स वगैरे सुरू करून दिले होते.
काम सुरू झालं होतं.
हो. सो या याच्यामध्ये नाही, आता थांबायचं नाही याच्यामध्ये. यांचा जेव्हा कॉल आला की असा असा प्रोजेक्ट आहे की हा छोटासा थोडा आपल्याला मागे येऊन जावं लागेल, दहा लोकांची फोर्टीन लोकांची एक टीम आहे, ती बी एम सी हे आहे, ए वन लायनरमध्ये की असं असं करायचं आहे आणि ते दहावीची राईट हां वन लायनरमध्ये की ते लोक दहावीचे हे अपिअर करतात and they pass out.
बरं. पण वन लाईन वन लाईनर सांगा ना सिनेमाचं काय आहे?
So it's simply त्या फ्रेममध्ये तुला बसवायचं आहे.
बरं, बरं.
पण याच्यामध्ये जे जे कॅरेक्टर्स होते ते सगळे इंटरेस्टिंग होते की कोणी कोणाचं बॅकग्राऊंड वेगळ्या साईडने चालतंय, कोणी रिक्षा चालवतंय, कोणी कसं हे टॅक्सीमध्ये हे करत.
बरं.
सो वेगळ्या वेगळ्या गोष्टी होत्या आणि त्यांना आपण कंबाईन करून एका फ्रेममध्ये बसवायचं आहे की ते शाळेत येतात, मग त्यांच्यात शाळेत त्यांना कोणाला शिकायची इच्छा असते तर कोणी नाही म्हणतं, त्यांचे ते सगळे त्याच्यात हे आहे हो होतात.
हं. तो अप अँड डाउन्स. हं.
आणि ह्या निमित्ताने मग शि शिवराजचं असं होतं की यार let's do a film, एक स्टार्ट करू आपण. की
पण तुम्ही यापूर्वी Marathi फिल्म केली आहे?
Marathi फिल्म मी केली होती सांगतो ऐका आणि मुंबई पुणे मुंबई टू.
अरे बरं.
हां, पण त्याच्यामध्ये मी असिस्टंट म्हणून काम करत होतो, That was starting.
अच्छा. बरं. बरं.
आणि लगेच त्यानंतर मी जॉईन झालो ॲड एजन्सीमध्ये. सो मी ॲड्समध्ये सुरू झाल्यावरती मी वापस मराठीकडे बघायचं हे नव्हतं, बट आता शिवराजमुळे परत.
अच्छा. बरं, बरं. पण मग याच्यामध्ये Production Design म्हणजे नेमकं काय केलं तुम्ही?
हां, सो Production Design ही एक टर्म येते ज्याच्यामध्ये आपण ओव्हरऑल फिल्मचं एक पॅलेट बसवतो.
बरं.
ती जी फिल्म आहे after going through all story, narration सगळं काही, मी एक पॅलेट डिझाईन केली की ही फिल्म मला या पॅलेटमध्ये दिसते. जरी डायरेक्टरचं एक असलं की नाही मला फॉर एक्झाम्पल एक कॅरेक्टर आहे जे थोडा ओव्हरऑल लुक ॲस्थेटिकली थोडंसं त्याचं हे म्हणजे अपग्रेड आहे रिगार्डिंग अदर पीपल्स, सो ते डिझाईन करून त्या त्याला एका प्रॉपर सिंक करणं, मग त्या हिशोबाने त्या कॉस्ट्युम्स कसे जातात ते त्यांचं ओव्हरऑल सराउंडिंग्सला काय काय गोष्टी असणार,
हं. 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 पण मग या स या प्रोडक्शन डिझायनिंगमध्ये सगळे डिपार्टमेंट्स येतात.
सगळे डिपार्टमेंट येतात. पण
कॉस्ट्यूम, मेकअप किंवा Art Direction हे जे सगळं दिसणाऱ्या व्हिज्युअल जे आहे सगळं, ते सगळं under.
व्हिज्युअल्स हो, production under production design येतं. राईट राईट सो जेव्हाही कॉस्ट्युम डिपार्टमेंटला जेव्हा एक ब्रीफ भेटतो तर ते माझ्या थ्रू एच ओ डीची जेव्हा मीटिंग असेल त्याच्या थ्रू जातं की आमचा कॉस्ट्युम कलर आम्ही हा प्लॅन करतो आता सध्या, पण असं नको की माझं वॉल कलर आणि त्यांचं हे मर्ज होत.
बरं, बरं. बरं. हं. मिसमॅच आलंय. हां, म्हणजे मर्ज झालं.
सो that's आमच्या तिकडे येस, सो that's आमचं ते डिस्कशन होतं.
हां.
माझी पॅलेट, माझं एक प्रॉपर डॉकेट बनतं ज्याच्यामध्ये रेफरन्सिंग असते प्रॉपर सगळं काही, त्याच्यामध्ये कलर पॅलेट्स असते, त्याच्यामध्ये ड्रॉइंग्स असतात की तुमचा जो ब्लँक स्पेस आहे तो माझ्या लुक अँड फीलनी कसा दिसेल.
हं. बरं.
सो तुमच्या माग त्याच्या सिटिंग एरियापासून सेंटर एरिया केवढं लांब असेल.
पण जनरली हे काम Art Direction करायचं ना आधी?
सो Art Direction हे माझ्या अंडर येतं, माझ्या हां
बरोबर. नाही, पण तुम्ही याच्या आधी प्रोडक्शन डिझायनरची एंट्री व्हायच्या आधी काही वर्षांपूर्वीपर्यंत हे जे सगळं पॅलेट आहे किंवा लुक अँड फील कसं असायला पाहिजे, त्याचं जे सेट आहे ते आर्ट डायरेक्शनच्या अंडर यायचं, राईट?
हां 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 हं. हं. राईट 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 पण ही टर्म थोडीशी आता अपग्रेड झाली.
हां. आणि हा म्हणजे मला असं म्हणायचं होतं की पूर्वी कसं असायचं की कला दिग्दर्शक ते सेट ठरवायचा, कलर्स, मग कॉस्ट्युम डिझायनर किंवा कॉस्ट्युम जो बघायचा तो त्याचे कपडे ठरवायचा आर्टिस्टचे, मेकअप डिझायनर मेकअप ठरवायचा, प्रत्येक डिपार्टमेंट वाईज ते काम व्हायचं.
राईट राईट व्हायचं.
आता ते सगळं तुम्ही एका एका हाताखाली.
एक सगळं ते आता एका याच्यात येतं की आता मी जसा हा प्लॅन रेडी केला, एक फ्लोअर प्लॅन रेडी केला, त्याच्यामध्ये मी आर्ट डायरेक्टरला फॉर एक्झाम्पल सांगतोय की मला इथे एक वॉल हवी आहे, त्या वॉलमध्ये मला एक विंडो हवी आहे, पण त्या विंडोची डिझाईन ती मी डिसाईड करणार, तो आर्ट डायरेक्टर फक्त त्याला एक्झिक्यूट करणार.
अच्छा, ओके, गॉट it.
जर ती मला आर्चवाली हवी आहे, सो मी त्याच्या डिझाईनमध्ये ती आर्चेस हे करून देणार. आता मी जर ती ड्रॉइंग त्या हिशोबाने नाही दिली, त्या लुक अँड फीलमध्ये ते नाही जात, एक पॅलेस बनतोय आणि त्याच्यामध्ये जर तो आर्च नाही आहे, तो एक स्क्वेअर विंडो देतोय ॲज अन आर्ट डायरेक्टर, ऑड वाटेल ते.
तर ते ऑड आहे.
सो हे सगळं लुक अँड फील म्हणजे ओव्हरऑल ऑब्झर्व करणं माझ्या अंडर असतं.
अच्छा. पण मग याच्यामध्ये अं, आता थांबायचं नाही मधले सगळ्यात चॅलेंजिंग गोष्ट काय होती तुमच्यासाठी?
या मूवीमध्ये दोन तीन असे सेटअप्स होते जे चॅलेंजिंग होते. आता <laughs>
सगळ्यात महत्त्वाचा वेळ. मगाशी आम्ही बोलत होतो तर अ, काही कारणामुळं अ, अचानक यांची अ, वर्णी तिथं लागली. सिनेमा शूट व्हायच्या आधी तीन चार दिवस, cinema shoot व्हायच्या आधी तीन चार दिवस प्रोडक्शन डिझायनरच नव्हता आणि मग अचानक शिवराजचा फोन आला.
yes yes yes
तो एक किस्सा सांगा ना. त्याच्या मागं पण नको जायला की कशामुळं झालं, पण तुम्ही कसं ते टेक ऑफ केलं ते मला सांगा.
सो त्याच्या <laughs> राईट राईट हो, सो शिवराजच्या तीन दिवस आधी आधी मला फोन आला की असं असं आहे, सो आम्हाला Production Designer आता हवा आहे आणि जर तू अवेलेबल असशील सो let's do it. आणि माझं असं होतं की आता या मुमेंटला मला फक्त स्टोरीची वन लाईन जास्ती माहिती आहे की हे हे करायचं आहे, सो मला अजून डीपमध्ये त्या त्याला जाणून घ्यायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सो I me stay करतो कल्याणला, शिवराज होता अंधेरीला.
हम्म.
शिवराजनी तेवढ्या वेळात मला नरेशन पाठवलं. मी कल्याणवरनं ट्रॅव्हल करताना कारमध्ये ते सगळं नरेशन ऐकलं पूर्ण, जे काय त्यांनी बाकी लोकांना ब्रीफ केलं होतं सगळं ऑडिओ पाठवलं, ते सगळं ब्रीफ मी इकडून तिथपर्यंत ट्रॅव्हल करताना ऐकलं.
अच्छा, त्यांना ऑडिओ पाठवली होती. अच्छा. हम्म.
रात्री साडेबाराला <laughs> शिवराज आणि मी आम्ही स्टोरी घेऊन त्याचं अजून त्याच्यामध्ये काय डिटेलिंग करू शकतो, कारण आमच्याकडे वेळ कमी आहे, दस दोन तीन दिवसांनी सेटअप सुरू करायचा आहे. त्या निमित्ताने की आत्ता एवढ्या अर्जन्सीवरती काय होऊ शकतं, आता थांबायचं नाही.
म्हणजे यांनी ठरवलं की आता थांबायचं नाही आता.
Yes yes definitely. So त्या ह्याच्यानी मग असं झालं की ठीक आहे, ही स्टोरी आहे, आता उद्या आपल्याला रेकी करायला जायचं लोकेशन हंटिंगची. तर सायमल्टेनियसली परवा जिथे सेट लागणार आहे तिकडे माझी दुसरी टीम गेली आहे जी तिकडची रेकी करते, मी शिवराजसोबत त्याच्या पुढचं जे आहे ते रेकी करतोय.
हो, अच्छा,
हे सोबत असं काम सुरू झालं. म्हणजे आम्ही ज्या दिवशी रेकी करतोय त्याच्या दुसऱ्या दिवशी सेट लागायला सुरुवात झाला.
करेक्ट. हँड इन hand सुरू झालं ते.
so हो, आणि जसंच तिथे सेट लागला त्याच्या नेक्स्ट डेला शिवराज वगैरे पूर्ण team we started shooting.
हां, हं. अच्छा अच्छा,
So that was like एवढ्या छोट्या याच्यामध्ये, आणि त्या दिवशी फक्त मी आणि त्यांनी फक्त एक लुक एक्सचेंज केला की झालं, Let's start नाव.
झालं, जमलं. हं.
आणि तेव्हा मग हा प्रोसेस फुल सुरू झाला.
सुरू झालं. वा वा. याच्यामध्ये अ, बी एम सीची बॅकग्राऊंड आहे सगळी आणि त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत.
राईट राईट
सिद्धार्थ जाधव आहे, किरण खोजे आहे, भरत जाधव आहे, खूप खूप चांगले कॅरेक्टर्स आहेत.
राईट
तुमच्यासाठी याच्यातली सगळ्यात चॅलेंजिंग गोष्ट काय होती? जसं मग मग असा प्रश्न होता, हा एक भाग झाला, तुम्ही काम सुरू केलं, त्यानंतर काही गोष्टी तुम्हाला क्रिएट करायला लागतात, काही गोष्टी आणायला लागतात, अं, ते कसं केलं?
हम्म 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 हो हो. सो याच्यामध्ये चॅलेंजिंग हे होतं की आम्ही त्याच्या एक मॅनहोलमध्ये हे लोक उतरतात, बी एम सी कामगार, जेव्हा ओव्हरऑल क्लिनिंग प्रोसेस असते किंवा काही प्रॉब्लेम होतो तर ते त्याच्यामध्ये उतरून त्याच्यामध्ये साफसफाई करतात आणि मग ते सगळं काही हे असतं.
बरं. वर येतात.
आणि जे ओरिजिनल असतं, जे लोक काम करतात ते खूप मास्क प्रिकॉशन्स वगैरे घेऊन खाली जातात, ते आधी टेस्ट करतात. या सगळे ऑब्झर्वेशन केल्यानंतर आम्ही तो एक डमी पूर्ण पॅनल बनवला. आता गंमत अशी झाली की हा पॅनल एका सोसायटीच्या सेंटरला आम्ही एस्टॅब्लिश केला, तो प्रॉपर एक्झिक्यूट केला आणि त्याला डिटेलिंग जी मी त्या दिवशी म्हणजे बोलत होतो की डिटेलिंग एवढी त्यामध्ये महत्त्वाची असते की ती जाणवायलाच नको की हे खोटं खोटी बनवली आहे.
करेक्ट करेक्ट हो.
सो आम्ही तो मॅनहोल सेट केल्यावर त्याच्यावर त्याचं ते झाकण, त्याच्या बाजूला छोटे छोटे येणारे झाक झाडं, हां छोटंसं हे, मग ते मेसी असेल, जर कोणी कामगार खाली उतरला तर त्याची चप्पल साईडला ठेवली असेल, अजून काही गोष्टी की इक्विपमेंट्स पडले आहे, पण ते इतकं रिअलिस्टिक झालं होतं.
डिझाईन त्याचं, होय, हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि हे याची एक आपलं काम किती छान झालंय किंवा त्याची एक सक्सेस पावती जी आपण म्हणतो ती तेव्हा कळते जेव्हा कोणीतरी आपल्याबद्दल बोलत असतं.
हम्म. बर.
सो आम्ही असंच आमच्या काहीतरी नेक्स्ट सेटअपचे डिस्कशन करतो साईडला, आणि त्या सोसायटीचे असे दोन वयस्कर असं हे ते गप्पा करत होते, अरे कालपर्यंत इकडे नाला नव्हता, हा खड्डा कोणी खणला, हे कसं झालं, म्हणजे त्यांचं असं होतं की हे एकदम कसं आलं, कालपर्यंत तिथे काहीच नव्हतं.
हा, म्हणजे हे एकदम आलं कुठून? हम्म.
आणि त्यांचं त्या गप्पांवरनं आपलं असं एक हा पावती मिळाली की हा हे रिअलिस्टिक आहे.
हम्म. आम्ही पावती मिळते की किती रिअलिस्टिक रिअलिस्टिक झालंय. वा वा वा. बर.
सो ती एक गंमत झाली. मग आम्ही एक शूट करतो त्याच्यामध्ये एक आम्ही क्रेन डिझाईन केली आहे छोटीशी, जस्ट तिचा पार्ट.
बर.
तर शिवराजचा मला असं रात्री मेसेज आला की यार अंकुर हा प्रॉब्लेम होतोय की ते लोक आधी आपल्याला देणार होते आणि आता ते आपल्याला दे भेटणार नाही टायमिंगमध्ये. एक तर आपलं शूट ती क्रेन आपण शूट करू आणि ते येईल त्याच्यावरती मला आता हे नाही आहे, सो काही होऊ शकतं का?
क्रेन.
मी म्हटलं चल आपण बघूया, करून बघू काहीतरी. मी एकदम त्याला हो पण नाही बोललं, एकदम नाही पण बोललं, let's see. मग तेव्हा ती डिझाईन बघितली, सो आपलं यार दिस is easy, हे होऊ शकतं, हे काही एवढं.
बर.
So by afternoon we started working on it आणि संध्याकाळला आम्ही ती लावली वगैरे सगळं काही झालं. तोपर्यंत शिवराजची पूर्ण टीम हे सगळं वेगळे वेगळे शूट्स करतात, ते सगळं काही झालं. आणि आल्यावर अचानक त्यांचं म्हणणं आहे, अच्छा शेवटी बी एम सीने दिली काही मशीन. म्हटलं नाही, ही आपण बनवली आहे, ही प्लाय पट्टी आणि सनबोर्डनी बनली आहे. सो ते इतकं हे झालं की लोक म्हणतात यार ये सही बन गया है.
पण मग हे तुम्हाला जेव्हा असं रात्री कळतं की अरे उद्या हे पाहिजे, आपल्याकडे नाही आहे, तुमची सिस्टीम काम कसं करते?
हां सो माझी जी टीम आहे, माझा एक आर्ट डायरेक्टर आहे अनुप योग आहे, माझे सेट ड्रेसर आहे मयुरी जी माझी वाईफ आहे.
बर. अरे बर.
सो या सो हे लोक मग रात्रंदिवस आपल्या टीमसोबत की आता अरेंज करा, मग प्रॉप शॉप्सला फोन करा किंवा त्या ऑथेंटिक लोकांना हे करा.
कसं करता आपण म्हणजे एवढं सगळं रात्री सुरू असतं?
सुरू असतं. आता एवढे कनेक्शन झालेत, एवढं बोलणं असतं, तर प्रॉप शॉप्स मोस्टली उघडून सामान देतात.
बर बर.
तर एक किस्सा असा झाला की मयुरी आणि अवनी हे एका शूटवरती काम करत होते आणि मी कुठे आउटडोअरला शूट करत होतो. तर रात्री डायरेक्टरने डिमांड केली होती एका ब्ल्यू कलरच्या सोफ्याची. हो हो ब्ल्यू कलरच्या सोफाची.
हं.
म्हणजे तो चूक कोणाची नव्हती त्याच्यामध्ये. गंमत अशी झाली की त्यांनी जो सोफा अप्रूव्ह केला तो फोटो बघून केला होता आणि तो सेटवर आला, सगळं काही झालं, तर तो रेड कलरचा होता.
बर. अरे बापरे!
आपण शूट करत होतो ॲमेझॉनसाठी, हे दोघांचं ब्ल्यू आणि सो त्यांचं झालं ब्रो ये तो रेड आहे.
बर. हं.
आणि या दोघांनी अवनी आणि मयुरीचं असं झालं की आता सोफा येऊन गेला, तर आपण करणार काय पुढे.
हं. हं.
सो रात्री या लोकांनी अडीच वाजता प्रॉप शॉपला फोन केला की अंकुर सर का एक सोफा है वो चेंज करके चाहिए.
हं.
तो म्हणे यार अभी तीन बज रहा है. सो या लोकांनी रात्री रात्री टेम्पो पाठवला.
अरे बापरे!
तो हे आणि हे सगळ्यांनी मी फ्लाईटनी ट्रॅ फ्लाईटमध्ये मी आलोच नाही आता मुंबईमध्ये, मी बाहेरून.
बरोबर.
सो मी आलो सकाळी, बोलतो की सेटवरती जेव्हा मी एंट्री करते कोणी मला कळूच दिलं नाही की खूप आम्ही काही केलं रात्रभरात.
काय झालं, इश्यू झाला, कांड झाला रात्री.
हो, आणि मी मस्त चाललंय, हा चला शीट कूल आहे, सगळे काही गप्पा गोष्टी सुरू आहे. सडनली मला त्या प्रॉप शॉपच्या ओनर आहे जो मेन, त्याचा फोन येतो की भाई आपके टीम को बोलो थोड़ा हमें सोने भी दो. म्हटलं क्या हुआ? म्हणे यार सर रात को अढ़ाई बजे सोफा लेके गए. <laughs> म्हटलं ठीक आहे, म्हटलं विचारतो. मग नंतर या दोघांनी मला ही गंमत सांगितली की असं असं झालेलं होतं, असं खूपदा.
कळलं. पण असं होतं. पण मग तुमची टीम आता या केसमध्ये तुम्ही जे तो अ, क्रेनचा पार्ट केला, मग रात्रभर तुमची टीम काम करायला लागली त्याच्यामध्ये?
हां हां
कसं असतं?
रात्रभर नाही लागलं त्याला सर, पाच ते सहा तास आपण मोस्टली त्याच्यात काम केलं, कारण की मटेरियल आपण ऑलरेडी होतं, ते प्लाय वुडन्स आणि याच्यावर अवेलेबल होतं.
अच्छा, तेवढ्यात झालं. अवेलेबल होतं. बरं.
त्याची जी डिझाईन होती त्याचे आपण स्केचेस ट्राय करून घेतले ऑलरेडी की हां हे परफेक्शनच्या जवळ आहे.
हं. हं.
आता तुम्ही जेव्हा त्याला नीट बघाल तर त्याच्यामध्ये पाईप्स लागले, तर बी एम सीच्या याच्यामध्ये पण पाईप लागले, पण ते वरती कुठे झालं, आपण त्याला कट करून वापस त्या रॉडमध्ये यूज केलं.
हं. वापरला. हो.
मध्ये जे रॉड्स लागले ते पी व्ही सी रॉड्स आहे, पण ते कलर केल्यावरती, अच्छा त्याला अजून रिअलिस्टिक टच दिल्यावरती आपण मैदा, ग्रीस आणि हे सगळं मिक्स करून तो काळा लेप बनवला की जसंच ते वर आलं ते टक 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 ते घाण हे एवढं रिअलिस्टिकच होऊन गेलं एकदम.
हं. हां, तो त्याच्यावर थापलाय तो. गळायला लागलं.
तर ते वाटतंच की हो हे असेल, हे मशीन याच्यामधूनच बाहेर आली आहे ती.
हं, हं.
सो या सगळ्या गंमत त्याच्या झाल्या.
इंटरेस्टिंग आहे. तुम्ही थोडंसं तुमच्याबद्दल विचारतो, मग आपण परत अ, या सिनेमाकडे येऊ.
<laughs> हो अगदी.
तुम्ही जी कामं केलीत, फिल्म्स केलेले आहेत, हिंदी काही फिल्म्स केलेले आहेत अ, किंवा अ, ॲड्स शूट सुद्धा केले.
हम्म.
कुठल्या कुठल्या ॲडसाठी तुम्ही काम केले प्रॉमिनंटली, आत्ता कुठलं दिसत आहेत का?
आत्ता तुम्हाला बरं दिसत, आता विमल ऑइलची ॲड दिसत असेल, त्याच्यामध्ये कियारा अडवाणीने हे केलं आहे.
बरं. बरं.
ऋतिकची ॲड असेल त्याच्यामध्ये हायटेक त्याच्यासोबत आहे, ऋतिकची एच आर एक्स आहे,
हं.
अजून भूमी पेडणेकरची आहे, नायका आहे, अशा बरेच आता खरंच म्हणजे माझ्या झालं की
बऱ्याच केल्या. याच्यामध्ये सगळ्यात चॅलेंजिंग ॲड कुठली होती तुमच्यासाठी ॲज अ Production Designer म्हणा, की तुमची खरंच अ, लागली ती काम काम करता करून देता देता तुमची एकदम चॅलेंजिंग होत होती असं?
म्हणजे ती लाईफमध्ये फर्स्ट टाइम मला असं वाटलं की अरे हे काहीच्या काही वेगळं होतंय, कारण आपण त्या गोष्टींना कोणाला ब्लेम नाही करू शकत, पण ती गोष्ट त्यात तेव्हा घडून जाते की आता झालं.
बरं.
सो बँड्राला मेहबूब स्टुडिओला सेट लागत होता, काहीतरी तीन दिवस सेट लागला तो पूर्ण. तर आपण पूर्ण एक लॅविश बाथरूम बनवलं होतं आणि ती सगळ्यांची टेक व्हिजिट, अँगल्स, ॲक्सिस वगैरे सगळं काही लॉक झालं होतं की हां आपण इथून हे करू हे करू. या सगळ्या याच्यामध्ये कोणी कॉस्ट्युमकडे लक्ष दिलं नाही की कॉस्ट्युम काय आहे या याचा. त्या मॅडमचं असं म्हणणं होतं मी हे घालणार नाही.
बरं.
आता हे माझ्याशी काहीच काही संबंधच नाही.
काही संबंध नाही.
मी आपल्या ते डायरेक्टरचं पण काही तेवढं हे नव्हतं.
तुमचं काम सेटचं होतं. या.
हो, माझा सेट पूर्ण रेडी होता, तो काहीतरी टील ब्ल्यू कलरचं हे होतं. आता या मॅडम जेव्हा सेटवर आल्या, डायरेक्टर पण सरप्राईज आहे, डी ओ पी पण सरप्राईज आहे आणि मी पण सरप्राईज आहे की अरे हे तर गडबड झाली, आता करायचं काय?
हं.
सर सिम्पल गोष्ट होती की आपण कॉस्ट्यूममध्ये हे करू शकतो, चेंज करू शकतो पटकन की चला हे. पण जेव्हा ॲक्टर्सच म्हणते की मी हेच घालेल, आता तुम्ही काय कराल?
ओ. अच्छा.
सो असं घडलं.
मग?
त्यांचं म्हणणं आहे की अंकुर एक काम करते, इसका सेट का कलर चेंज करते.
अरे वाह! हे म्हणजे उलटच झालं.
उलटं झालं. सो मी म्हणलं ओके, थोडा वेळ मला म्हटलं द्या वेळ, आपण हो लगेच नाही म्हणू शकत आणि नाही पण नाही म्हणू शकत, कारण दिस आता आलेच हे सगळे लोक आहेत. सो मग त्या लोकांचे वापस डिस्कशन सुरू झालं की किती वेळ लागेल, मग तोपर्यंत आम्ही काही दुसरं शूट करून घेतो, मग आम्ही अजून हे करून घेऊ, मग ते करून घेऊ, असे खूप सारे ऑप्शन त्यांनी ट्राय केले. पण बोललं मला सात तास लागेल म्हटलं, हे सगळे प्रॉप्स निघतील, तुम्ही पूर्ण हे लावलंय, काय म्हणतात तर बाथटब लावलाय, शावर लागलंय, अख्खे मोठे मोठे काचं लागलेत, ते सगळं आउट होईल म्हटलं, मग पेंट होईल.
बापरे!
बोलते नाही नाही आपण कॉर्नर कॉर्नर करते. आता हेच याच्यामध्ये सगळे आपले आपले डोकं लावतात की आप ये कॉर्नर कर दो, फिर ये कर दो, फिर म्हटलं सर नहीं होता है ऐसे, आप यहाँ पेंट करने जाओगे यहाँ गिरेगा, ते लॅविशनेस जे एवढं दिसतं ते चाललं जाईल.
हां. आपण काय करू शकतो? हां, हां. हं. हं. तो सगळं निघून जाईल. करेक्ट.
मग मला असं आहे की आता दोन तर वाजून गेले दुपारचे, आपल्याला शूट पण संपवायचं पण आहे, करायचं काय, यांचं एवढं जे काय चाललंय. म्हटलं let's do, करूया काहीतरी याचा प्लॅन करू. सो आम्ही वेगळा एक अल्टरनेटिव्ह काढला, आम्ही फ्लेक्सवरती प्रिंट केल्यात सगळ्या तेवढ्या वेळात, प्रिंट शॉपला हे करून प्रिंट्स मारल्या ब्रिक्सच्या, त्याच्यावर फटाफट फ्लेक्स लावत लावत त्याला रिव्हर्स केलं.
आणि त्याला चिक लावून टाकलं. वॉव! खतरनाक आहे. हे सुचलं कसं काय?
सो कारण तोच अल्टरनेटिव्ह होता सर, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही एवढ्या स्पीडमध्ये पेंट वगैरे जॉब नाही करू शकत, ते वाढलं नसतं. कारण पेंट जेव्हा आपण मारतो त्याचा कलर वेगळा असतो, जेव्हा तो ड्राय होतो तेव्हा तो वेगळा होऊन जातो.
प्रश्नच नाही. ॲब्सोल्युटली. हो.
आता जेव्हा हे लोक एवढे त्यांच्या कलरबद्दल हे आहे की आम्हाला हाच कलर पाहिजे, आणि मी जी एवढी तीन चार दिवस मेहनत केली ती सगळी वेस्ट गेली असती, आणि मग तो वेगळंच.
ॲक्यूट आहेत. मग तुम्ही डायरेक्ट फ्लेक्स लावून ते चिकटून टाकले ते?
मग आम्ही ते पूर्ण वॉलवरती फ्लेक्स टाईट करून ओढून आणि वापस प्रॉपिंग हे केली. सो तो मला इझी पडला.
तो किती वेळात झालं ते शूट कधी सुरू झालं?
तरी मला लागले एक साडेतीन चार तास लागले. मग आपण तो शॉट लास्टला केला आणि
हो. एक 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 वेगळा प्रश्न, how you manage stress? हा जो स्ट्रेस येतो ना, की आता उद्या पाहिजे, उद्या पाहिजे म्हणलं की काही नसतं आयुष्यात उद्या.
हो
तर how you manage आणि सवय कशी झाली त्याची?
ही सवय झाली होती अशी काम करून झाली मोस्टली की हां एवढ्या एवढ्या गोष्टी येऊ शकतात. आता मला प्लॅन बी थोडे थोडे या इथपर्यंत मी पोहोचलोय की आता प्लॅन बी मला रेडी करायला लागतात की हे नाही तर याच्या मागे आपण असं करू शकतो, राहूच देऊ, काही होऊ शकतं, कधी काहीही घडू शकतं.
करूनच ठेवायला पाहिजे.
आणि लास्ट मुमेंटवरती ॲड्समध्ये मी मूवीजमध्ये तसं होणार नाही, पण ॲड्समध्ये बघितलंय की क्लायंट्सचं वेगळं काही असतं, एजन्सीचं वेगळं काही असतं आणि त्यांच्यामध्ये आपण पिसलो जातो की नाही, ये नहीं था, ये चाहिए था वो.
हो.
त्यांना काहीच माहीत नसतं. म्हणजे मला तर एक माझ्या पूर्ण टीमला तो किस्सा खूप चांगला लक्षात आहे की एक एक्स वाय झेड एजन्सी आहे, त्यांच्या क्रिएटिव्ह डायरेक्टर आहे, तो डायरेक्टरला माझ्यासमोर बोलतो, I want to see white colour sample.
हं.
म्हणलं व्हाईट कलरचं सॅम्पल, व्हाईट कलरचं सॅम्पल दाखव असं कोण म्हणतं?
हं.
म्हणलं काय आहे हे म्हणणं?
हं.
तर तो वाला, सर आप आप अंकुर सर से बात कीजिए, इनको कलर का सॅम्पल देखना है अभी. आणि माझं कन्स्ट्रक्शन काम चालू आहे, सेट लागतोय, सगळं काही लोक काम करताय. सो माझ्या पेंटर टीम, माझ्या पेंटर हेड आला, बोलतो सर हा डब्बा एशियन पेंटचा.
This is sample.
हो. त्याने असा बोट टाकला, त्याने चेक केला, बोलतो no this is not white colour. तो पण माझ्याकडे बघतो, मी पण त्याच्याकडे बघतोय. म्हटलं ठीक आहे. आता डायरेक्टर मला मागणं बोलतो तू संभाल. म्हटलं यार एक मिनिट, आता जर समोरचा म्हणतोय हा पांढरा कलर नाही आहे, तर तू काय करू शकतोस? म्हटलं ठीक आहे. म्हटलं सर टू मिनिट मी आपण बोलूया. मी माझ्या पेंटर हेडला बोललो तू कुछ मत कर, इसको लेके जा, बाल्टी चेंज कर दे और वापस यही लेके आ. त्यांनी तेच केलं. तो गेला तिकडून मस्त छान थोडा वेळ रमत गमत हे केलं, थोड्या वेळाने दोन बाल्टी घेऊन आला, ही जुनीवाली पण आणि नवीनवाली पण दोन्ही साईडला ठेवली.
हं.
त्याला बोललं हिच्यात दाट, त्याने वापरा, yes this is white colour. तो बोलला हे व्हाईट कलर. पेंटरनी भोजपुरीमध्ये जे काही बोललं ते मला कळलं. तो काय बोलला भोजपुरी मला माहिती आहे.
बा
मग त्याचं डायरेक्टर मला बोलतो व्हाईट कलर आहे, व्हाईट कलर आहे म्हटलं, पूर्ण शूट होऊ दिलं, म्हटलं व्हाईट कलरच आहे.
बापरे!
सो असे म्हणजे काय मला कळलं काहीच नाही, तुम्ही काहीच लॉजिक नाही, काहीच लॉजिक नाही आहे, मग तुम्ही काहीच नाही करू शकत.
काय याला काही काही याला हे नाही, काही लॉजिक नाही.
ठीक, white colour, white colour.
Okay. Coming back to our topic, Marathi सिनेमाचं आता तुम्ही डिझायनिंग करताय. अ, Marathi सिनेमा तुम्ही बघता का मुळात? आत्ता आजूबाजूला जे सिनेमे चालू आहेत, आत्ता ज्या प्रकारचं कलर पॅलेट सिनेमाचं आहे, ज्या प्रकारचं प्रोडक्शन डिझायनिंग आहे, म्हणजे तिथं कोणी डिझायनर असेल असं मला माहीत नाही, पण ज्या प्रकारचा सिनेमा दिसतोय त्याबद्दल तुम तुम्हाला काय वाटतं Marathi सिनेमाबद्दल?
हम्म हम्म हम्म
आणि कम्पॅरेटिव्ह टू इतर भाषांमधले हिंदी सिनेमे आहेत, साऊथ सिनेमे आहेत, यांचं डिझायनिंग आहे.
सो मला याच्यात असं वाटतं की दोघं बजेट पर्स्पेक्टिव्ह थोडे चेंजेस आहेत, कारण की हिंदीमध्ये त्यांना जो बजेट मिळतो तो, बट दुसरं माझं म्हणणं हेही आहे, जर तुम्ही ॲज अन आर्ट पर्सन असाल, आर्ट डायरेक्टर असाल, तर तुम्हाला तेवढा सेन्स पाहिजे की लॅम्प्सच्या मागे लॅम्प्स नका लावू, जे मी बरेचदा Marathi सिनेमामध्ये बघतो.
ऑफकोर्स.
मी बरेचदा Marathi सिनेमामध्ये भन्नाट, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल एक लिव्हिंग एरिया आहे, त्यांनी साईड टेबलवरती एक लॅम्प ठेवला आहे जो एकदम दिवसा ढवळ्या सुरूच आहे, त्याच्यात काहीच हे नाही आहे, म्हणजे ॲड्स असेल गोष्ट वेगळी, लॉजिक नाही, सुरू आहे.
लॅम्प्सच्या मग लॅम्प्स म्हणजे हं. लॉजिक नाही. हं.
सडनली तिकडे ॲक्टर बसलाय, तुमचे क्लोजअप्स आहे आणि मागे एक मोठा लॅम्प लागलाय वेगळं.
अच्छा. हं.
असे बरेच आहे कलर्सचे.
हं.
त्यांना मला तर वाटत नाही की ते लोक आता त्यांची चूक नाही, त्यांच्याकडे बजेट नसेल किंवा त्यांना ब्रीफ तसा भेटला असेल की मला ही ब्लूच वॉल पाहिजे, पण ती ब्लू वॉल ओव्हरऑल तुमचं कन्व्हर्सेशन, तुमचं सगळं काही त्याच्यासोबत जातच नाही आहे.
हं. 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 हं.
तुम्ही जे काही आता एक रोमॅन्टिक सीन चालू आहे, तुमचं काही एक हे बोलणं चालू आहे सुरू आहे आणि मागे असं भडक कलर आहे, त्याचं सराउंडिंग हे आहे, सो ते मॅचच करत नाही.
हं, हं.
सो
पण मला उलटा प्रश्न वाटतो, अशा भडक कलरमध्ये रोमॅन्टिक बोलणं होऊ शकत नाही?
पण सर मग तो माहोल आता मी कसं सांगू तुम्हाला की तो लगेच टच नाही होत.
कॅच होत नाही, टच नाही होत. बरं.
जर मी हां म्हणजे माझ्या पर्स्पेक्टिव्हनी जर मी तेव्हा बघतो तर ते सगळं काही थोडंसं लवीडवी वाटायला पाहिजे, थोडंसं तरी ते एक फील यायला पाहिजे.
सायकॉलॉजिकली. हं, हं, हं.
तुम्ही काहीच नका करू, तुम्ही दोघांच्यामध्ये थोडीशी कुशन ठेवलंय तर कुशन छान हात ठेवताना हे होईल.
हं.
तुम्ही दोघं इकडे बसले, कुशनचे इकडे एक थीप बनलाय, तिकडे एक लॅम्प जळतोय, मग कर्टन्स इकडे एक प्रिंटचा लागलाय, तिकडे एक प्लेन लागलाय, असं बरेचदा आहे.
हं. हं, हं.
आता याचं मला हेही वाटतं की अरे रे कोण देख रहा है वो, ध्यान मत देना, कोण देखेगा, लोग तो ॲक्टर को देखेंगे, हे चुकीचं आहे.
हं. हं.
म्हणजे बरेचदा काय होतं यार, तुमच्या घाईमुळे, कोणा एका पर्सनच्या घाईमुळे तुम्ही ती फ्रेम पूर्ण वाट लावून देतात.
हं. हं. हं.
आता तो सीन खूप चांगला असेल पण because of this छोटा छोटा चीज चाललं जाईल आणि लोक बघता लगेच स्क्रॉल करतात, अरे ये ब्लू आहे, नाही आहे यार, मजा नाही आहे यार, किसे ध्यान.
हं. ते आणखी त्याला चांगलं हं, हं.
कारण माझ्यासोबत जेव्हा आम्ही सगळं डिस्कस करतो तेव्हा की यार नहीं मेरे को चाहिए, तुम लोग फाइव मिनट्स होल्ड कर लो, मेरे को ये चाहिए.
हं. हं, हं.
कल उठ के कोई तुम लोग को नहीं बोलने वाला है, डी ओ पी ने बोला था, डायरेक्टर का घाई था, हे कोणी नाही बोलणार. हे आर्टवर असेल शेवटी.
हं.
जसं आत्ताच आपलं बोलणं झालं की का मराठीचं हे कमी दिसतं.
हं. हं, हं.
मराठीमध्ये असं त्यांना बोलला की तुम्हाला एक छोटंसं हे सांगितलं की लग्न घराचं सेटअप्स वगैरे लागत राहतात बरेचदा मी बघितलं, तर त्याच्यामध्ये ते प्लास्टिकचे फुलं धाड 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 लावून सोडून देतात. त्यांना नाही काही की ते वाकडं गेलंय, ते सरळ होत आहे, त्यांच्या नावाची मात्रा चुकली, कळून येतं, आर्ट कळून येतं.
हं. आणि ते कळतं आणि ते कळ
मग ते सिरियलवाले कामं झाले की फटाफट फटाफट करा.
हं, हं.
मी हेही बघितलंय, माझ्यासोबत असंही सीन झालंय की अरे प्रॉप गंदा लग रहा है ना, वहाँ पे एक प्लांटर लगा दे. नाही जात तिकडे प्लांटर, असं कसं कुठेही कोण प्लांटर ठेवेल, नाही होऊ शकत, ते खूप वाईट दिसेल.
हं.
ती ॲज पर फ्रेम तुम्ही जेव्हा बघताय ती अशी छान नाही वाटणार.
हं. हं, हं, हं.
सो
तुम्ही थांबायचं नाही करत असताना तुमचं वेगवेगळ्या ॲक्टर्स बरोबर पुन्हा असोसिएशन झालं असेल.
हम्म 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 हम्म
भरत जाधव आहेत, सिद्धार्थ जाधव आहेत. तर त्यांच्याबरोबरचा काही किस्से सांगू शकाल का? त्यांची काही त्यांच्यासोबत काही डिस्कशन्स किंवा त्यांचे काही रिएक्शन झाल्या होत्या का?
हां <laughs> असं झालं होतं की आम्ही आता ज्या याच्यासाठी या फिल्मसाठी आपण सगळ्यांचे हे रेडी केले होते हॉल तिकीट्स.
बरं.
हॉल तिकीट्स तर हॉल तिकीट्सच्या आधी म्हणजे माझं आणि शिवराजचं डिस्कशन झालं होतं की आपण हॉल तिकीट देऊ. आता शिवराजचे शंभर कामं आपण जे दहावीच्या परीक्षेला hall tickets, rights, hall tickets ते वाले, तर आपण दहावीच्या परीक्षेला आपण जे हे करतो तर आमचं बोलणं झालं हॉल तिकीट्स.
हॉल तिकीट म्हणजे मला कळलं नाही. अच्छा, अच्छा. Okay. Hall tickets. ओह! अच्छा. हां.
आता आपण फक्त हॉल तिकीटबद्दल बोलतोय, डिस्कशनमध्ये ते चाललंय.
करेक्ट. करेक्ट.
माझ्या टीमपर्यंत हे पोहोचलं की हॉल तिकीट्स पाहिजे, सगळे हॉल तिकीट्स वगैरे तेव्हाचे, त्या इयर्सचे, त्याचं नाव, मग तिकडे सब्जेक्ट, जसे आता सब्जेक्ट त्याचे तेव्हा ते वेगळे, Marathi, हिंदी, इंग्लिश हे सगळं लिहिले, हे सगळं डिटेलिंग होते.
हं. हं.
आणि जेव्हा हे हॉल तिकीट येतात ते भरत सरांच्या हातात जातात ते, तर मी म्हटलं इकडे भरत सरांचा फोटो पाहिजे ना, असं एक छोटीशी गोष्ट होती ती की यार लागलं तर किती मस्त वाटेल.
हं, हं. हं. हं.
तर म्हणलं हा यार आयडिया चांगली आहे. सो त्या टाईमला बऱ्याच सरांनी तो फोटो दाखवलाच नाही, त्यांनी फोटो फोल्ड करून ठेवला की तो दिसायला नको म्हणून.
बरं. हं, हं, हं.
आणि लगेच दुसऱ्या दिवशी we replace every hall tickets and so मग this is what he is senior and he know की यार नाही हा बोलतो हे बरोबर आहे, हे चांगली गोष्ट आहे की आपण हे लगेच जर त्यांचा थोडासा हात हलला असता तर फोटो दिसून गेला असता किंवा काहीतरी झालं असतं, पण ते आपण लगेच चेंज केलं.
अच्छा. हं. हं, हं, हं. हं.
तर याच्यात मी हे नाही म्हणू शकत चूक झाली असेल कोणाचं काही, ते मिस झालं, ती डिटेलिंग तेव्हा मिस झाली, कारण तो शॉट क्लोजअप लावायचा किंवा हे घ्यायचा तो तेव्हा प्लॅन नव्हता की आपण याचं हे करणार, हा जस्ट लॉंग शॉटमध्ये जाणार होता.
हं. हं, हं. हं. बरं. कसं लागणार आहे तो? हां.
तर पूर्ण टीम ॲज पर एडी झाले, डायरेक्शन टीमचे, त्यांना त्यांनी एवढं हे दिलं नाही कारण ला हे पडलं लांब असणार, येस लॉंग शॉटमध्ये असणार नाही.
हं. लक्ष दिलं नाही. कारण लाँग शॉटमध्ये जाणार आहे. हां.
पण ते जेव्हा माझ्याकडे आलं की यार हे कसं झालं आता, ठीक आहे तुमचा लॉंग शॉट येतो, I completely agree, पण आता हा जो क्लोज लागला हे आलं, अडकलो मी असतो.
हं. तर काय? हं, हं.
सो ती एक गंमत झाली. मग अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या मागे चालू असतात की यार हे करू.
वाह! नाही मला अ, या निमित्तानं एक लक्षात आलं, की अ, खूप बारकाईनं विचार करायला लागतो आणि खूपदा प्रॉब्लेममध्ये येतात गोष्टी, कारण आपल्या हातात नसतात.
अगदी
काही गोष्टी हव्या असतात ज्या मिळत नाहीत. पण या निमित्तानं <clears throat> अंकुर तुमचं काम लोकांसमोर येईल असं मला वाटतं. जनरली पडद्यामागची माणसं असतात, आपल्याला सिनेमा फक्त दिसत असतो, पण त्याच्यामागं खूप छोटी छोटी डिपार्टमेंट्स काम, हे हे डिपार्टमेंट मोठंच आहे, पण खूप छोटी छोटी डिपार्टमेंट एकत्र येऊन ते सगळं टीमवर्क होत असतं.
येऊन काम करता. ॲग्री.
तुमची टीम किती लोकांची आहे?
माझी आत्ता सिक्स्टी लोकांची आहे माझ्यासोबत, जे पूर्ण ओव्हरऑल माझी टीम हँडल करत असतात आणि ॲज पर प्रोजेक्ट ते अपडाऊन होतात.
अरे वा. बरं.
सो ते टू हंड्रेड थ्री हंड्रेडच्या आसपास जात राहतात. परत sixty is what main eventers नाही, लेबर टीम किंवा हे टीम.
हं. हां, vendors सारखं, टाईप vendors. अच्छा, लेबर टीम. ओके.
सो हा आता तुम्ही जसं ते डिटेलिंगचा एक किस्सा केला, तर या याच्यामध्ये डिटेलिंगचं गंमत अशी झाली की दहावीचे जे आपण आता बुक्स बघत होतो जे आहे आपल्या याच्यामध्ये, तो सिलेबस चेंज झाल्यानंतर त्या बुक्सची साईज पण अपडाऊन झाली आहे.
हं, हं. बरं.
तर जेव्हा आपण ॲक्च्युअल एक सेट घेऊन आलो की अरे हा सेट आहे, आता सगळ्यांकडे ते बुक सेम्स पाहिजे, पण आपल्याला जे अवेलेबल झाले आहेत त्या ड्युरेशनच्या एवढ्या क्वांटिटीमध्ये नाही आहे.
हं. नव्हतं. नाही आहेत. बरं.
सो मग आता याच्यावरती आपण कसं हे करू, आपल्याला दाखवायचं पण हे, so yes no, so what we we purchase this one only जे आताचे आहे चालू आहे, आणि आपण त्यांना कोणाला कवर घालवले, कोणाला काही हे केलं, पण जेव्हा तुमच्या क्लोजअप्स आहेत तेव्हा आपण ते यूज केले.
मग ते क्रिएट करायला लागलं. मग? बरं. हां. हं. ते ओरिजिनल.
सो तेव्हाच्या टाइमला smart play we have to do, कारण आम्ही त्याच्यासाठी सगळं काही करून चुकलं की कोणाकोणाकडे अवेलेबल आहे, रद्दीमध्ये अवेलेबल आहे का, आपल्याकडे टाइम कमी, आपल्याला दोन दिवसांनी मिळेल का.
This is a gimmick. Yeah, yes, smart play. ह्या ह्या गोष्टीचा काळ कुठला आहे? ही थांबायचं नाही.
हा सेवन्टीन सेवन्टीनचं दाखवतो आपण, Seventeen.
Two thousand seventeen. Oh, okay. Nice. मला बऱ्याच गोष्टी कळल्या <clears throat> तुमच्याशी बोलल्यामुळं. आणि आता थांबायचं नाही हा सिनेमाचा ऑलरेडी प्रोमो आलेला आहे, लोकांमध्ये चर्चा पण आहे, पण या निमित्तानं एक त्याची मागची बाजू पण लोकांना कळेल की कशा पद्धतीनं काम होतं.
अंकुर, तुम्ही Mitramhane Limeliteमध्ये आलात, मला खरंच बरं वाटलं. आणि तुमची बाजू पण तुम्ही सांगितली, त्यानिमित्तानं लोकांनाही कळेल की कशा पद्धतीनं काम होतं. तर जेव्हा आपण एक सिनेमा बघत असतो तेव्हा असे सगळे एलिमेंट्स त्याला कारणीभूत असतात आणि इतकी सगळी मंडळी झटून झटून काम केल्यानंतर ते प्रॉडक्ट तयार होतं. या सगळ्या टीमला माझ्या खूप शुभेच्छा. अंकुर, तुम्हालाही शुभेच्छा.
Thanks a lot.
<clears throat> आणि असेच मोठे मोठे सिनेमे तुम्ही करा.
Thank you.
आपण पुन्हा पुन्हा भेटत राहू. Thank you Ankur, thank you, thank you.
Yes, sure. Thanks a lot.